श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. मंडळी, तुमची कुठल्याही प्रकारची इच्छा असू द्यात, जसं की लग्न लवकर होण्याची इच्छा, चांगल्या नोकरीची इच्छा किंवा व्यवसायात भरभराट होण्याची इच्छा, स्वतःचं घर होण्याची इच्छा, कुठलीही इच्छा असू द्यात, तुम्ही जर गणरायाला शरण गेलात तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. श्रावणात येणाऱ्या संकष्टीला आपण काही उपाय करायचे आहेत, जे उपाय केल्यामुळे तुमची इच्छापूर्ती नक्कीच होणार आहे. कोणते आहेत ते उपाय या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसला बावीस ऑगस्ट रोजी गुरुवारी आली आहे श्रावणातली संकष्टी चतुर्थी. गणपती व्रतांमधील सर्वोच्च आणि सर्वोत्कृष्ट व्रत कोणतं तर संकष्टी चतुर्थी व्रत. हे व्रत कोणीही करू शकतं, अगदी मुला मुलींपासून स्त्रिया पुरुषांपर्यंत कोणीही करू शकतं. याला वयाची अट नाही किंवा बंधन कोणतंही नाही. प्रत्येक महिन्याला हे संकष्टी चतुर्थी व्रत येत असतं. तुम्हाला जर प्रत्येक महिन्याचं संकष्टी चतुर्थी व्रत करायचं असेल तर तुम्ही श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीपासून त्याला सुरुवात करू शकता. प्रत्येकजण आपापल्या परीने जसं आपल्याला जमल तसं पूजन करून नामस्मरण करून नामस्मरण करून संकष्टी चतुर्थी व्रत करत असतो. गणपती बाप्पा हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचंच आराध्य दैवत आहे. असं बऱ्याचदा होतं की आपण खूप कष्ट करत असतो, आपलं काम व्हावं म्हणून आपण खूप प्रयत्न करत असतो, मेहनत करत असतो, तरीसुद्धा आपल्याला काही ना काही अडचणी येत असतात, समस्या येत असतात आणि आपल्याला आपल्या कामामध्ये यश मिळत नसतं. म्हणजेच आपण जी मेहनत करत असतो त्याला आपल्याला फळ मिळत नाही. अशा वेळी आपण मेहनतीसोबतच काही उपाय देखील करायचे असतात. ते उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळते, म्हणजेच आपल्या कामात आपल्याला यश येते, आपली जी काही इच्छा असेल ती पूर्ण होते. यासाठी संकष्टी चतुर्थीला तुम्ही काही उपाय करायचे, छोटे छोटे उपाय आहेत ते करायचे आहेत. तर काय आहे उपाय सांगते का. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाला त्यांची आवडती फुलं अर्पण करायची आहेत, म्हणजेच जास्वंदीची लाल रंगाची फुलं गणपती बाप्पाला अतिशय प्रिय अशी ही फुलं आहेत, ती तुम्ही त्या दिवशी म्हणजे श्रावणातल्या संकष्टीला गणपती बाप्पाला अर्पण करायची आहेत. आपल्याला यश प्राप्ती व्हावी किंवा प्रगती व्हावी आपली असं वाटत असेल तर तुम्ही या दिवशी अकरा दुर्वांच्या अकरा जुड्या गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. एकवीस जुड्या केल्या तर अतिशय उत्तम आहे, नाही जमलं तर तुम्ही अकरा दुर्वांच्या अकरा जोडवा तरी अर्पण करा. यामुळे तुमच्या कामात तुम्हाला यश मिळेल आणि तुमची प्रगती होईल. सोबतच अथर्वशीर्ष देखील म्हणायचं आहे. तुमची अशक्य कुठलीही इच्छा असेल तर तुम्ही अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तनं करायची आहेत. तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर तुम्ही ती श्रवण केलं तरी चालू शकते, पण शक्यतो स्वतः म्हणायचा प्रयत्न करा. एकवीस आवर्तनं करा, तुमची कुठलीही कठीणातली कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. त्यासोबतच तुम्हाला संकटनाशक गणपती स्तोत्र देखील म्हणायचं आहे. असं केल्यामुळे तुम्हाला शैक्षणिक प्रगती होते.
श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीला, श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पासोबतच महादेवांची देखील पूजा अर्चा करायची असते. त्यामुळे श्रावणातल्या संकष्टीला तुम्ही आवर्जून भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. कुठलाही उपाय करत असताना तुम्ही पूर्ण श्रद्धेने उपाय करायचा आहे. पूर्ण अंतःकरणापासून आणि पूर्ण भावयुक्त श्रद्धेने जर तुम्ही हा उपाय केला, कुठलाही उपाय केला तर त्या उपायाने तुम्हाला अनुभव नक्की येणार आहे. पण जर तुम्ही श्रद्धा नसेल आणि उगाचच सगळी करतात म्हणून जर केलं तर तुम्हाला त्याचा काहीही अनुभव येणार नाही. त्यामुळे कोणताही उपाय करताना किंवा नामस्मरण करताना पूर्ण श्रद्धेने करा आणि एकाग्रचित्तेनं करा, तर तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.